ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्ध लक्ष्मे नमः. नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बारा डिसेंबरला आहे दुसरा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तर दुसऱ्या गुरुवारी म्हणजे बारा तारखेला आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी अकरा लवंगांचा एक प्रभावी उपाय करणार आहोत. तर माता लक्ष्मीला आकर्षित करणारी एक वस्तू असते ती म्हणजे लवंग. तर माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या खूप वस्तू असतात, त्यापैकी एक वस्तू म्हणजे लवंग. तर लवंगाचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर त्या या सेवे या सेवेसाठी आपल्याला अकरा लवंग लागतील. तर या सेवा आणि उपाय करून आपल्याला खूप धन दौलत मिळेल किंवा मग कष्ट करायची गरज राहणार नाही असे नाही आहे. तर आपल्याला महालक्ष्मीची कृपा आपल्यावर राहण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, सौख्य नांदेल. तर चला मग उपाय कसा करायचा ते आपण बघूयात. आता आपल्याला लवंग घेताना लवंग तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाहीये, तर फुलासोबत आपल्याला लवंग घ्यायचे आहेत, म्हणजे संपूर्ण लवंग आपल्याला घ्यायचे आहे. लवंग घेताना तुटलेली फुटलेली घेऊ नका. आता अकरा लवंग आपण घेणार आहोत आणि आपल्याला महालक्ष्मी अष्टकम चे पठण आपल्याला करायचे आहे. मैत्रिणींनो, महालक्ष्मी अष्टकम हे खरंच खूप प्रभावशाली आहे आणि खूप फलदायी आहे. ज्या घरांमध्ये वर्षभर म्हणजे दिवसातून एक वेळा तरी महालक्ष्मी अष्टकमचे आपल्या घरामध्ये पठण केले जाते, तर अशा घरात कशाचीही कमी पडत नाही. दररोज जरी आपण याचे पठण केले तर अतिउत्तम आहे. तर आपल्याला शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवारी तरी आपण महालक्ष्मी अष्टकमचे पठण जरूर करावे. आता आपल्याला एक लवंग हातात घेऊन महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे. तर एक लवंग हातात घेऊन एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहेत. तर असे आपल्याला अकरा वेळा अकरा लवंग हातात घेऊन अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे आहे.
पूर्ण लवंग एकाच वेळी आपल्या हातात घेऊन महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे नाही, तर आपल्याला एक एक असे करून महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे आहेत. तर त्यानंतर आता सेवा करून झाल्यानंतर त्या लवंगांचे आपल्याला काय करायचे आहेत ते आपण बघूयात. तर आता आपल्याला या सर्व लवंग एकत्र करून एका कपड्यामध्ये बांधून घ्यायचे आहेत आणि तो ज्या कपड्यात आपण बांधणार आहोत तर तो कपडा स्वच्छ असावा आणि त्यानंतर त्यामध्ये बांधून ते आपल्याला देवघरात किंवा आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत आणि त्याची आपल्याला पूजा करायची आहेत मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारपर्यंत. आता मार्गशीर्ष महिना जेव्हा संपेल तर तेव्हा शेवटच्या गुरुवारी आपण पुन्हा त्या लवंगांची पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर ते लवंग आपल्याला त्या ते लवंग आपल्याला खायचे आहेत. आपण काढा करत असताना देखील त्यामध्ये टाकू शकतो, नाही तर आपण दररोज एक एक असे करून आपण ते खाऊ शकता आणि ते आपल्याला खायचेच आहे. तर हा उपाय आपल्याला दुसऱ्या गुरुवारी केल्यानंतर म्हणजे बारा तारखेला केल्यानंतर पुढचे दोनही गुरुवार म्हणजे गुरुवार संपेपर्यंत शेवटच्या गुरुवारपर्यंत आपल्याला तिजोरीमध्ये किंवा देवघरामध्येच ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे या अकरा लवंगांचा उपाय तुम्ही नक्की करून बघा, खूप प्रभावशाली हा उपाय आहे. तर मैत्रिणींनो, महालक्ष्मी अष्टकमचे देखील पठण करा, खूप फलदायी असते. तर नक्कीच तुम्ही या सेवा करा. चला मग आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.